नमस्कार, सोनीज किचन व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बेकरी स्टाईल घरच्या घरी अगदी अगदी सोप्या पद्धतीने आणि ती पण इडलीच्या कुकरमध्ये आपण आज नानखटाई बघणार आहोत. नाही ओव्हनमध्ये करायची आहे, नाही जास्त कुठली प्रोसेस आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने आज आपण घरच्या घरीच ही नानखटाई बनवणार आहे. तर काही महत्त्वाचे टिप्स आहेत की बेकरी स्टाईलमध्ये कशी करतात, तर तसं मी सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की नानखटाई परफेक्ट कशी करायची आणि तुमची अजिबात नानखटाई बिघडणार नाही. तर चला आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. नानखटाई बनवण्यासाठी सगळ्यात पहिले आपण ड्राय इन्ग्रेडियंट्स कुठले घेतलेले आहेत ते बघूया. तर इथं मी 1 कप मैदा, अर्धा कप बेसन पीठ आणि 1/4 कप रवा घेतलेला आहे. हे प्रमाण परफेक्ट आहे. ह्या प्रमाणाने तुम्ही नानखटाई केली तर अजिबात तुमची नानखटाई बिघडणार नाही. तुम्ही इथं मैद्याऐवजी गव्हाचं पीठ वापरू शकता. इथं मी मैद्याचा वापर केलेला आहे. आता सगळ्यात पहिले आपल्याला हे सगळे ड्राय इंग्रेडियंट्स आहेत ते आपल्याला चाळून घ्यायचे आहेत. चाळून घेणं महत्त्वाचं आहे. चाळून घेतलं म्हणजे काय होतं, एकदम आपली नानखटाई ती चांगली खुसखुशीत होते. ज्या पण गाठी वगैरे असतात ना त्या मोडल्या जातात आणि चाळून घेतल्यामुळे छान अशी आपली नानखटाई बनते. त्याच्यामुळे चाळून घेणं महत्त्वाचं आहे आणि चांगल्या प्रतीचा आपल्याला मैदा घ्यायचा आहे. आता इथं मी मैदा, बेसन पीठ आणि रवा घेतलेला आहे आणि आता चाळून घेत आहे. तर एकत्रच असं चाळून घ्यायचं म्हणजे व्यवस्थित असं मिक्स पण होतं. आता इथं बघू शकता अशा प्रकारे मी सर्व हे चाळून घेतलेलं आहे. आणि इथं बघू शकता वरती जो कचरा वगैरे असेल ना तर तो आपल्याला टाकून द्यायचा आहे. चाळून घेतल्यामुळं तो पण फायदा होतो की जे पण गुठळ्या वगैरे असतात ना तर त्या गाठी वगैरे निघून जातात. तर बघू शकता आता इथं मी हे टाकून देणार आहे. आणि इथं आपलं जे चांगलं प्रतीचं आता हे मैदा, बेसन पीठ, रवा हे चांगलं आता चाळून झालेलं आहे. आता आपण पुढची प्रोसेस बघूया. आता हे साईडला ठेवून देऊया. आता इथं आपल्याला 1 कप साखर घ्यायची आहे, म्हणजे इथं मी पिठी साखर घेतलेली आहे आणि अर्धा कप एवढं तूप घ्यायचं आहे. तर तुमच्याकडे तूप नसेल तुम्ही डालडा घेऊ शकता, पण इथं शक्यतो तूपच वापरा जेणेकरून छान अशा आपल्या नानखटाईला टेस्ट येईल. आता इथं माझ्याकडे वितळलेलं आहे, तुमच्याकडे जरा घट्ट असले तरी चालेल. आता इथं संपूर्ण इथं मी त्या भांड्यामध्ये तूप घालून घेतलेलं आहे. आता ह्या तुपामध्ये आपल्याला हे साखर घेतलेली आहे, पिठी साखर ती घ्यायची आहे. तर पिठी साखरच घ्यायची आहे, अख्खी साखर अशी घेऊ नका. जर विकतची असेल तरी चालेल आणि घरची बनवलेली असेल तर चालेल. इथं मी मिक्सरमध्ये जे आपले नॉर्मल साखर असते ते मिक्सरमध्ये फिरवून अशा प्रकारे बारीक करून घेतलेले आहे. आता इथं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं मी मिक्सरच्या साहाय्याने अशा प्रकारे मिक्स करून घेते. तर इथं आपल्याला चांगलं 15 ते 20 मिनिटासाठी हे मिश्रण आहे ते चांगलं असं फेटून घ्यायचं आहे. तर इथं तुम्हाला स्टार्टिंगला असं जरा कोरडं कोरडं दिसेल, पण जसं जसं हलवत जाईल ना तर तसं तसं नंतर ते ओलसर असं होतं. त्याच्यामुळे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जर का तुम्हाला वाटत असेल की जरा जास्तच कोरडं आहे तर इथं तुम्ही तूप असं फेटूनसुद्धा घालू शकता, पण लक्षात ठेवायचं आपल्याला इथं पाणी किंवा दुधाचा वापर करायचा नाही, फक्त तुपाचा वापर करायचा आहे. तुम्ही म्हणसाल की इथं पाणी घातलं तरी चालेल, थोडंसं दुधाचा हात लावला तरी चालेल, पण तसं चालणार नाही, फक्त आपल्याला तुपाचा वापर करायचा आहे. जरी का तुम्हाला तूप कमी वाटत असेल किंवा तुमचं मिश्रण कोरडं वाटत असेल तरी तुम्ही इथं थोडासा नंतर तूप जरा फेटून असं त्याच्यामध्ये मिक्स करून घेऊ शकता. तर चला आता मी हे जे मिश्रण आहे ते छान असं मिक्स करून घेते. इथं बघू शकता जवळजवळ इथं मी 15 ते 20 मिनटं हे मिश्रण आहे ते अशा प्रकारे हलवून घेतलेलं आहे. तर तुम्ही त्याचं टेक्स्चर बघू शकता, एकदम फ्लफी असं पांढरं शुभ्र झालेलं आहे. इथं आपलं हे जे मिश्रण आहे ते तयार झालेलं आहे. तर असं हे परफेक्ट आपल्याला मिश्रण पाहिजे असतं. तुम्ही नुसतं साखर आणि जे तूप आहे ते मिक्स करून चालत नाही. आता इथं आपलं हे जे तयार झालेलं मिश्रण आहे ते आता ह्याच्यामध्ये आपल्याला बेसन पीठ, रवा आणि मैदा घालून घ्यायचा आहे आणि आपल्याला छान असं एक जीव इथं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्या आधी इथं मी फ्लेवरसाठी विलायची पावडर घातलेली आहे. आवडत असेल तुम्ही घाला, नाही घातली तरी चालेल, पण विलायची पावडर घातल्यामुळे छान अशी टेस्ट येते. आता इथं मी बेकिंग पावडर घेतलेली आहे अर्धा चमचा. तर बघू शकता जो आपला पोहे खायचा चमचा असतो त्याने मी बरोबर दाखवलेला आहे. तर बघू शकता बरोबर अर्धा एवढाही चमचा आहे, जास्त पण घेऊ नका. आता इथं मी बेकिंग पावडर अर्धा चमचा घातलेला आहे. आणि बेकिंग सोडा असतो, बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा हा वेगवेगळं असतं. तर इथं मी बेकिंग पावडर अर्धा चमचा आणि बेकिंग सोडा अर्धा चमचा घालत आहे. तर हे प्रमाण परफेक्ट आहे, दोन्ही आपल्याला समप्रमाणातच घ्यायचं आहे. आता इथं मी हे दोन्ही घालून घेतलेलं आहे. आता इथं आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथं मी हाताच्या सहाय्याने हे मिक्स करून घेणार आहे, चमच्याच्या सहाय्याने एक जीव असं होणार नाही. तर आता इथं मी हे चमच्याला चिटकलेलं आहे ना ते पण काढून हातानेच असं अलगद मळायचं आहे. आपल्याला कणिक मळतो तसं मळायचं नाही, अलगद असं फक्त मिश्रण असं मऊसूद असं करून घ्यायचं आहे, जास्त रगडून असं मळायचं नाही. ते टिप्स लक्षात ठेवायचे आहे, नाहीतर तुमची नानखटा आहे ती एकदम अशी कडक होईल. जास्त पण असं रगडून मळू नका, हलक्या हाताने फक्त आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथं बघू शकता तुम्ही वाटत असेल की जरा कोरडा आहे, पण जरा थोडंसं मिक्स करता करता आपल्याला हे छान असं मऊसूद असं बनवून घ्यायचं आहे. इथं बघू शकता आता मळता मळता आपले मिश्रण आहे छान असं ओलसर झालेलं आहे. तर आता इथं आपल्याला अजून एक टिप लक्षात ठेवायची आहे. तुम्ही इथं लगेच हे मिश्रण तयार झाल्यावर लगेच तुम्ही नानखटाई करायला घेचाल, पण तुम्हाला इथं मी एक टिप सांगणार आहे जी की तुमची नानखटा आहेत छान अशी मस्त चांगली अशी खुसखुशीत अशी बनेल. आता हे मिश्रण आपल्याला अशा प्रकारे गोळे बनवून घ्यायचे आहे. तर बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्ही बघतच आहात की अशा प्रकारे इथं मी गोळे बनवून घेत आहे आणि हे गोळे बनवून झाल्यावर आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. जवळजवळ 12 ते 13 मिनिटासाठी आपल्याला हे गोळे असे फ्रीजमध्ये ठेवायचे आहेत. तर बघू शकता मी आता दोन्ही हाताने घेऊन असं मऊसूद असं त्याला करून एका बाउलमध्ये ठेवून देते आणि बाउल आपल्याला मग नंतर हा फ्रीजमध्ये ठेवायचा आहे. तर फ्रीजरमध्ये ठेवायचं नाही, खाली आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. असं केल्यामुळे आपले नानखटाई आहे ते छान असे मस्त खुसखुशीत अशी होते किंवा जे आपण वरती क्रॅक येतं ना तर ती व्यवस्थित असं मस्त छान असं होतं. आता हे संपूर्ण मिश्रण मी एक बाउलमध्ये ठेवून फ्रीजमध्ये ठेवणार आहे. 12 ते 13 मिनिटं ठेवायचं आहे, जास्त पण वेळ ठेवू नका. इथं बघू शकता 12 ते 13 मिनिटासाठी हे मिश्रण मी फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं आणि आता काढून घेतलेलं आहे. आता एकसारखे आपल्याला नानखटा येण्यासाठी इथं मी स्पून घेतलेला आहे, तर त्याच्यामध्ये आपल्याला असं हे मिश्रण आहे ते घालून घ्यायचं आहे. नसेल तुम्हाला असं करायचं तर तुम्ही अंदाजे तुम्ही पीठ घेऊन सुद्धा त्याची नानखटाई करू शकता, पण इथं एकसारखं असं बनवण्यासाठी मी इथं स्पूनचा वापर केलेला आहे. तर अलगद हाताने आपल्याला नंतर असं प्रेस करून बघू शकता. अशा प्रकारे आपल्याला जास्त पण चपटं करायचं नाही, नंतर काय होतं आपोआप ते तूप घातल्यामुळं नंतर वितरून आपोआप ते असं व्यवस्थित होतं. इथं बघू शकता आता मी इडली पात्र घेतलेलं आहे. तर इडलीच्या पात्रामध्ये आपण कुकरमध्ये ह्या नानखटाई बनवणार आहे. तर अगदी सोपी पद्धत आहे. तर आता बघू शकता अशा प्रकारे संपूर्ण मी आता हे जेवढं मिश्रण एका टायमिंगला मी 3 कुकरचे प्लेट आहेत, पण त्याच्यामध्ये आता 2 प्लेटमध्ये बनवणार आहे. पुढे तुम्हाला सांगेनच मी कसं बनवायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला आता गोळे बनवून एकसारखे गोळे बनवून घेऊन आपल्याला जास्त पण असं दाबून किंवा जास्त पण प्रेस करून असं करायचं नाही, हलक्या हाताने फक्त आपल्याला गोळे करायचे आहेत आणि व्यवस्थित असे गोळे होत आहेत. छान असं आपलं हे मिश्रण तयार झाले. इथं बघू शकता मी अशा प्रकारे 2 पात्रामध्ये हे जे नानखटाईचं पीठ आहे ते व्यवस्थित असं ठेवलेलं आहे. आता सजावटसाठी तर मी काजू आणि पिस्ता आणि काही बदामाचे तुकडे घेतलेले आहेत ते आता घालून घेते. तर आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल, पण अशा प्रकारे आता वरती आपल्याला ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून छान असं नंतर आपलं बेक झाल्यावर नानखटाई छान असं दिसतं. इथं बघू शकता अशा प्रकारे आता मी संपूर्ण असं ठेवून देते. तर साईज तुमच्या आवडीनुसार तुम्ही बारीक मोठी नानखटाईची करू शकता. आता इथं आपलं रेडी झालेलं आहे. आता आपण कुकर आहे तो प्रीहीट करण्यासाठी ठेवणार आहोत. इथं आता मी जो कुकर आहे तो प्रीहीट करण्यासाठी ठेवला आहे. तर बघू शकता केक वगैरे किंवा नानखटाई करताना आपल्याला प्रीहीट करण्यासाठी आधी ठेवायचं असतं, म्हणजेच गरम करण्यासाठी ठेवायचं असतं. तर ह्याच्यामध्ये मी मीठ घातलेलं आहे आणि इथं आपल्याला जे आता इडली पात्र आहे ते घालायचं आहे. तर मी वरच्यात आणि मधल्यात घातलेलं आहे, खाली घातलेलं नाही. खाली घातल्यामुळे काय होतं, पटकन असं करपतं आणि मिठाचा त्याला खारट किंवा वास असा लागतो, त्याच्यामुळे आपल्याला 2 पात्रामध्ये घालायचं आहे. इथं आपल्याला 30 ते 35 मिनिटांसाठी ठेवायचं आहे. 30 ते 35 मिनटं झालेले आहेत. आता आपण बघूया आपली नानखटाई कशी बेक झालेली आहे. तर सध्या आता कुकर गरम असल्यामुळे असं मी नॅपकिन घेऊन त्याचं झाकण काढत आहे. तर आपल्याला जास्त पण वेळ ठेवायचं नाही, नाहीतर कुकर असतो तो गरम असतो, त्याच्यामुळे परत आपली नानखटाई अजून जास्त करपू शकते. तर बघू शकता एकदम परफेक्ट अशी मस्त त्याला क्रॅक आलेले आहेत आणि छान अशी आपली जी नानखटाई ते बेक झालेली आहे. तर सध्या तर गरमच आहे, पण आपल्याला ह्या स्टेजला काढून घ्यायचं असतं, नाहीतर जास्तच अजून बेक होतं किंवा काळपट अशी होते. तर बघू शकता मस्त अशी बेक झालेली आहे आणि छान असं त्याला क्रॅक आलेले आहेत आणि फुललेली पण आहे. तुम्ही तर बघू शकता व्हिडिओमध्ये अगदी इडलीच्या कुकरमध्ये आपण ही नानखटाई आहे ती घरच्या घरी बेकरी स्टाईल तयार केलेली आहे. अजिबात बिघडलेली नाही किंवा जास्त पण अशी करपली नाही किंवा जास्त पण अशी कच्ची राहिलेली नाही. तर छान अशी आपली इथं नानकटाई बेक झालेली आहे. तर इथं तुम्हाला मी आता काढून दाखवते. सध्या तरी कुकर गरमच आहे, पण आपल्याला इथं 2 ते 3 मिनिटांसाठी थंड करून घेते आणि मग तुम्हाला नंतर दाखवते. 3 ते 4 मिनटं झालेले आहेत आणि आपले नानखटाई ते थंड झालेले आहे. तर बघू शकता पाठीमागून पण किती छान बेक झालेले आहे. जशी बेकरीमध्ये मिळते ना तशा प्रकारे आपली नानखटाई घरच्या घरी तर तयार झालेली आहे. झटपट आपली इथं नानखटाई तयार झालेली आहे. जशी बेकरीमध्ये असते तशा प्रकारे इथं घरच्या घरी आपण इडलीच्या कुकरमध्ये नानखटाई तयार केलेली आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि असंच माझ्या चॅनल कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.